नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी हंगामामध्ये अतिशय कमी खर्चात आणि कमी दिवसामध्ये सगळ्यात जास्त पैसे मिळवून देणारं पीक म्हणजेच कोथिंबीर. शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पिकामध्ये जेवढा पैसा आहे तेवढाच उन्हाळी हंगामामध्ये या पिकामध्ये रिस्क सुद्धा आहे. म्हणजे तापमानामुळे या पिकाची वाढ चांगली न होणे, पिकाची जास्तीत जास्त जळ होणे. बऱ्याचदा उन्हाळी हंगामामध्ये शेतकरी कोथिंबीर पिकाची लागवड करतात, परंतु उगता वेळेसच उगवण कमी होते आणि कोथिंबीरीची जळ जास्त होते. परिणामी शेतकऱ्यांना ॲव्हरेज उत्पादन हे निघत नाही आणि बऱ्याचदा शेतकरी कोथिंबीर पिकामध्ये उन्हाळी हंगामात तोट्यात गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळी हंगामामध्ये कोथिंबीरीचं भरघोस उत्पादन घेण्यासाठी मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स त्या ठिकाणी दिल्या होत्या आणि त्या व्हिडिओला भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आणि आज परत एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला काही ॲडिशनल आणि महत्त्वाच्या टिप्स कोथिंबीर पिकासंदर्भामध्ये देण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी हंगामामध्ये जर तुम्हाला कोथिंबीरीची लागवड करायची असेल आणि चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर या टिप्सचा नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी चांगला फायदा होणार आहे. म्हणजे एकंदरीत शेतकरी मित्रांनो, लागवडीपासून ते काढणीपर्यंत कोथिंबीर पिकाचं नियोजन आपण कशा पद्धतीने करायला पाहिजे ही सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देण्याचा आज प्रयत्न करणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पहिल्यांदाच तुम्ही आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन ही तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळी हंगामामध्ये जर तुम्हाला कोथिंबीरीचं भरघोस उत्पादन घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये जमिनीचा रोल हा अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे उन्हाळी हंगामात तुम्हाला जर कोथिंबीर लागवड करायची असेल तर शक्यतो काळी, भारी आणि उत्तम चांगला ज्या जमिनीमध्ये ओलावा टिकून ठेवण्याची क्षमता आहे अशा जमिनीची निवड करावी. अशी जमीन तापमानामध्ये कमी तापते, जिला पाणी कमी लागतं आणि ज्या जमिनीमध्ये कोथिंबीरीची जळ कमी होते, परिणामी आपल्याला उत्पादन हे चांगलं मिळतं. बऱ्याचदा काय होतं, शेतकऱ्यांकडे पाणी हे मुबलक असतं परंतु जमीन हलक्या प्रतीची असते, ज्यामध्ये चुनखडीयुक्त जमीन असेल, हलकी जमीन किंवा मुरमाड स्वरूपाची जमीन. आणि अशा जमिनीमध्ये उन्हाळी हंगामात जर तुम्ही कोथिंबीरीची लागवड केली तर अशी जमीन जास्त तापते, जिला पाणी जास्त लागतं, परिणामी कोथिंबीरीची जळ ही जास्त होऊ शकते आणि उत्पादन आपल्याला कमी होऊ शकतं. त्याच्यामुळे उन्हाळी हंगामात कोथिंबीर लागवडीसाठी शक्यतो काळी भारीची आणि ज्या जमिनीत चांगला ओलावा टिकून ठेवण्याची क्षमता आहे अशा जमिनीची निवड करावी. त्यानंतर पेरणी करताना जवळपास नव्वद टक्के शेतकरी चूक करतात, ती म्हणजे आपण कोरड्या जमिनीत पेरणी करतो आणि नंतर पाणी देतो. अशा पद्धतीने नियोजन करायचं नाही. उन्हाळी हंगामात कोथिंबीर घेण्यासाठी शेतकरी मित्रांनो पेरणी करण्या अगोदर आपल्याला शेताला भिजून घ्यायचं आहे. दोन तीन दिवस शेत चांगलं भिजून घ्या. शेतामध्ये आठ ते नऊ इंचापर्यंत ओलावा जाईल अशा पद्धतीनं शेतकरी मित्रांनो शेत भिजून घ्या आणि त्याच्यानंतर वापसा कंडिशन आल्यावरती त्याच्यामध्ये कोथिंबीरीची पेरणी करा. त्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, अगोदर शेत भिजून घेतल्यामुळे शेतातली उष्णता कमी होण्यास मदत होते, शेत थंड होतं आणि त्याचा एकंदरीत कोथिंबीरीच्या उगवण क्षमतेवर चांगला परिणाम होतो, म्हणजे उगवण त्या शेतामध्ये चांगली होते आणि त्याचा एकंदरीत आपल्याला चांगला फायदा होतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण पावसाळी हंगामामध्ये किंवा हिवाळी हंगामामध्ये जेवढं एकरी बियाणं पेरणीसाठी वापरतो, उन्हाळी हंगामात त्याच्यापेक्षा आपल्याला सात ते आठ किलो बियाणं एक्स्ट्रा घ्यायचं आहे. ते याच्यासाठी की उन्हाळी हंगामात आपण कशाही पद्धतीनं म्हणजे चांगल्या जमिनीमध्ये जरी कोथिंबीरीची पेरणी केली तरी वीस पंचवीस टक्के जळ शंभर टक्के त्या ठिकाणी होत असते. मग ही जळ भरून काढण्यासाठी आणि चांगलं उत्पादन घेण्यासाठी आपल्याला सात आठ किलो बियाणं त्या ठिकाणी एक्स्ट्रा घेणं गरजेचं आहे. म्हणजे पस्तीस किलो बियाणं तुम्ही घेणार असेल तर त्या ठिकाणी चाळीस घ्यायचे आणि चाळीसच्या ऐवजी बेचाळीस त्रेचाळीस किलो असं आपल्याला त्या ठिकाणी बियाणं घेणं गरजेचं आहे. मार्केटमधून धनी आणल्यानंतर शेतकरी मित्रांनो अखंड स्वरूपातले धनी पेरू नका, त्याला चांगलं रगडून घ्या, धन्याच्या दोन भांगा होईल अशा पद्धतीने रगडा आणि बीज प्रक्रिया करून नंतरच त्याची पेरणी करा. बीज प्रक्रियेमध्ये एकतर रासायनिक बीज प्रक्रिया करा किंवा जैविक बीज प्रक्रिया करा. जैविक बीज प्रक्रिया करायची झाली तर साधं तुमच्याकडे जर गावरान गाय असेल तर गावरान गाईच्या गोमूत्रामध्ये त्याची बीज प्रक्रिया करा, बाकी तुम्हाला काही करण्याची गरज नाही. त्याची उगवण पण चांगली होते आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो त्याचा जी काही होणारी जळ आहे त्याच्यावर पण चांगला परिणाम होतो. त्याच्यामुळे गावरान गाईचं जर गोमूत्र असेल तर शंभर टक्के त्याचा तुम्हाला चांगला फायदा होईल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो पेरणी करत असताना एकतर पेरणी यंत्रानं पेरणी करा किंवा हातानं शिपून धनी तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर एक पुढचा महत्त्वाचा मुद्दा शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला उन्हाळी हंगामात कोथिंबीरीचं चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्ही बेडवर कोथिंबीरीची टोकन पद्धतीने लागवड करू शकता. त्यासाठी तुम्हाला चा जसं मी आता तुम्ही फोटो फ्रेममध्ये पाहताय तर फोटो फ्रेममध्ये जशी कोथिंबीर लागवड केलेली तर अशा पद्धतीनं तुम्हाला बेड पाडून घ्यायचे चार चार फुटाच्या अंतरानं आणि एका एका बेडवर दोन दोन लॅटरल हातरायचे आणि लॅटरलच्या दोन्ही बाजूनं टोकन पद्धतीनं लागवड करायची. आता टोकन पद्धतीनं लागवड केल्यामुळे शेतकरी मित्रांनो कोथिंबीरीची ग्रोथ चांगली होते, म्हणजे तिला हवा आणि सूर्यप्रकाश चांगला मिळतो, त्याच्यामुळे ग्रोथ चांगली होते आणि पालेदार कोथिंबीर राहते. म्हणजे एका टोकनवर शेतकरी मित्रांनो तुम्हाला कमीत कमी एक जुडी एवढा माल निघतो आणि एका एकरमध्ये तुम्ही जर टोकन पद्धतीनं लागवड केली तर कमीत कमी पंचवीस ते तीस हजार टोकन बसतात आणि पंचवीस तीस हजार जुडी जर तुम्ही पकडली आणि एका जुडीला चार ते पाच रुपयाचा जर दर मिळाला तरी बेडवर सुद्धा तुम्हाला कोथिंबीर पिकातून चांगलं उत्पादन हे मिळू शकतं. तर हा एक चांगला पर्याय आहे शेतकरी मित्रांनो उन्हाळी हंगामामध्ये कोथिंबीर लागवड करण्यासाठी. <clears throat> त्यानंतर शेतकरी मित्रांनो उन्हाळी हंगामात खतांचा वापर हा कमी करा, म्हणजे रासायनिक खते जी आपण टाकतो वीस वीस झिरो किंवा युरियाचा जो डोस देतो तर तो हा थोडासा आपल्याला कमी करायचा आहे उन्हाळी हंगामामध्ये, जेणेकरून त्याचा कोथिंबीर पिकावर अनिष्ट परिणाम त्या ठिकाणी होणार नाही. तर रासायनिक खते कमी करायची आहे आणि फवारण्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला जास्तीत जास्त टॉनिकचा वापर करायचा आहे, जेणेकरून कोथिंबीरीची लवकर त्या ठिकाणी वाढ होईल, कोथिंबीर हिरवीगार, कोवळी, लुसलुशीत आणि पालेदार असेल. त्याच्यामुळे टॉनिकचा वापर करा. रस शोषण करणाऱ्या किडीसाठी शेतकरी मित्रांनो कीटकनाशकाचा सुद्धा वापर करा. जळ वगैरे जर तुम्हाला उगवण झाल्यानंतर दिसत असेल तर बुरशीनाशकाचा त्यामध्ये वापर करा, ज्यामध्ये रिडोमिल गोल्ड आहे, रोको पावडर आहे किंवा शेतकरी मित्रांनो टिल्ट आहे, अशा बुरशीनाशकाचा तुम्ही वापर त्या ठिकाणी करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो उन्हाळी हंगामात तणांचा जो काही बंदोबस्त आपल्याला करायचा आहे कोथिंबीर पिकामध्ये तर तो शक्यतो मंजुराच्या साहाय्यानं खुरपणी करून करावा. तणनाशकाचा वापर उन्हाळी हंगामात शक्यतो टाळावा. तणनाशकामुळे कोथिंबीर पिकाची वाढ न होणे, कोथिंबीर पिवळी होणे, कोथिंबीरीची जळ होणे या समस्या त्या ठिकाणी उद्भवतात. त्याच्यामुळे शक्यतो तणनाशकाचा वापर कमी करा, पैसे पण वाचतील शेतकरी मित्रांनो आणि उत्पादनावर त्याचा चांगला परिणाम म्हणजे वाईट परिणाम होणार नाही, उत्पादन चांगलं निघेल खुरपणी जर केली तुम्ही तर. तर अशा पद्धतीने तुम्हाला तणाचा त्या ठिकाणी बंदोबस्त करायचा आहे. आणि त्याच्यानंतर शेवटचा मुद्दा जो येतो शेतकरी मित्रांनो तो म्हणजेच पाणी व्यवस्थापन. आता कोथिंबीर पिकाला जे काही पाणी आहे तर ते पाणी भरपूर लागतं, त्याच्यामुळे दर तिसऱ्या ते चौथ्या दिवशी आपल्याला पाणी देणं कोथिंबीर पिकाला गरजेचं आहे. याच्यामध्ये जर पाण्याचा ताण पिकाला पडला शेतकरी मित्रांनो तर पीक त्या ठिकाणी जळू शकतं. त्याच्यामुळे नियमित पाणी व्यवस्थापन आपल्याला गरजेच्या वेळी त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आता पाणी व्यवस्थापनासाठी तुम्ही एकतर रेन पाईपचा वापर करू शकता किंवा स्प्रिंकलरचा वापर करू शकता आणि हे जर तुमच्याकडे नसेल तर पाट पाण्याचा तुम्ही वापर करू शकता. आणि ड्रीपवर तुम्ही लागवड केली असेल तर प्रति दिवस तुम्हाला कमीत कमी तीस ते पस्तीस मिनिटं पिकाला पाणी देणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही पाण्याचं जे व्यवस्थापन आहे तर ते करायचे. तर शेतकरी मित्रांनो उन्हाळी हंगामामध्ये मी ज्या काही टिप्स तुम्हाला सांगितल्या या टिप्स जर तुम्ही चांगल्या प्रकारे फॉलो केल्या तर उन्हाळी हंगामात सुद्धा कोथिंबीरीचं तुम्हाला चांगलं भरघोस उत्पादन त्या ठिकाणी मिळवता येतं आणि उन्हाळ्यामध्ये कोथिंबीरीला दर चांगला मिळतो, त्यामुळे कोथिंबीरीचे चांगले पैसे होतात. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल तर तुमच्यासारख्या असंख्य शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.